लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
1909मध्ये समाधी गजानन महाराजांनी घेतली. आणि त्यांच्या बाबतीत जर तुम्ही विचाराल तर शिर्डीत बंधू माझा मने आडकोजी, तुझ्या भाऊ शेगावात नांदतोजी, हे जे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी भजन लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये सातही संतांचा उल्लेख केलेला आहे. आडकोजी महाराजांचा उल्लेख त्याच्यामध्ये आहे, गजानन बाबांचा उल्लेख आहे, दादाजी धुनेवाले बाबांचा उल्लेख आहे, मुंगसाजी बाबांचा उल्लेख आहे, ताजुद्दीन बाबांचा आहे, साईबाबाचा आहे, स्वतः गजानन बाबांचा उल्लेख आहे. असे जे सात ऋषी होऊन गेले, ऋषी म्हणूया आपण त्यांना, सप्तऋषी, तर ते सप्तऋषी म्हणजे आपल्या संत लहानुजी बाबांचे गुरु.
हो, बरोबर.
आडकोजी बाबा गुरु म्हणजेच त्यांचे गुरुबंधू गजानन महाराज, ताजुद्दीन बाबा, खटेश्वर बाबा, हे जे आहेत सप्तऋषी, हे आपल्या लहानुजी बाबांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या गुरुच आहेत, सप्तऋषी ते असल्यामुळं. तर अशा पद्धतीचं ते कार्य श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडचं सुरू आहे आणि उत्तरोत्तर प्रगतीपथावरच राहणार आहे. जे प्रसादालयाची जे एक अट होती की किमान 1000 रुपये वर्गणी द्या, तर त्यामध्ये त्यांनीसुद्धा सुधारणा केली की आपल्या भागातले लोक हे लहानुजी बाबांचे भक्त गोरगरीब आहे, तर त्याच्यामुळं तुम्ही स्वइच्छेने यथाशक्ती मदत करा असं जेव्हापासून आव्हान करण्यात आलं तेव्हापासून भक्तांनी प्रचंड उत्स्फूर्तपणे प्रतिसाद त्या कार्यालासुद्धा देत आहे.
बरोबर. हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं. देत आहे.
आणि संस्थांच्या अन्नदान योजनेकरता तर फारच मोठं सहकार्य आहे. आपल्या भागामध्ये सर्वात पहिली अन्नदान योजना शेगावनंतर जर म्हणाल तर आपल्या भागातली आहे, लहानुजी बाबांच्या हातातली योजना असल्यासारखी आहे.
हं, हं. हं, हं. आपल्या भागातलं. बरोबर.
पहा, त्यावेळेसची योजना ही आहे आणि प्रचंड भरभरून प्रतिसाद आहे.
हं, हं. हं, हं.
27,000 भक्तांनी आतापर्यंत अन्नदान तिथे केलं. काही काही भक्त तर असे आहे 1000 रुपये भरावे लागतात, काही काही भक्त तर असे आहे की वर्षभराचे 365 दिवस त्यांचे आहे, 365 दिवसाचं त्यांनी तिथे अन्नदान दिलेलं आहे आणि त्या बळावर ती संस्था सुरू आहे.
हं, हं. हं. हं, हं.
अनेक योजना यापुढेही तिथे राबणारच आहे आणि अशा पद्धतीचं कार्य संस्थांचं आहे.
हं, हं.
आणि आपल्या चॅनलच्या बाबतीत एक सांगायचं राहून गेलं माझ्या हातून की सुरुवातीला लहानुजी स्वानुभवचे बाबांना अशी एक विनंती केली होती की 365 एपिसोड झाले पाहिजे महाराज, अशा पद्धतीची एक सुरुवात कल्पना होती की आपल्याला मिळतील की नाही मिळत भक्त.
हं. झालं. हं, हं. हं, हं, हं.
365 झाले म्हणजे वर्षाचे 365 दिवस आहे.
हो, हो.
मग 365 दिवस पूर्ण झाले की आपण पहिला भाग टाकायचा, दुसरा भाग टाकायचा, असं परत रिपीट करायचं.
हं, हं, हं. हो,
परंतु मग असंच बोलता बोलता काय झालं की 365 सहज पूर्ण झाले.
हं, हं.
पूर्ण झाल्यानंतरही बरीचशी लिस्ट माझ्याकडे होती.
हं, हं.
आणि काय होतं, सर्व्हिसच्या आपल्याला बंधनं असल्यामुळे शनिवार किंवा रविवार आपण जाऊ शकतो.
हं, हं.
अनेक भक्त म्हणतात आमच्याकडं कधी येतं, आमच्याकडं कधी येतात.
हं, हं, हं.
त्यांना माझं एकच सांगणं असतं की महाराज जेव्हा पाठवतील तेव्हा येणं होईल, तेव्हापर्यंत येणं होणार नाही.
तेव्हा
तर काही काही लोकांकडे अजूनही जाणं झालेलं नाही.
बरोबर. हं, हं.
महाराज जेव्हा पाठवतील तेव्हा जाणं होईल.
हं, बरोबर.
तर 365चे जे आपण गृहीत धरून सुरुवात केलेलं लहानुजी स्वानुभव चॅनल हे आज गिनतीच आपण बंद करून टाकली, म्हणजे मोजणं बंद केलं.
हं. हं, हं. बंद केलं.
कारण का लक्षात आलं की महाराजांचे एवढे काही अनुभव आहे की आपला जन्मसुद्धा अपुरा पडावा, अशी एक प्रचिती महाराजांची आलेली आहे.
हं. बरोबर आहे.
पहा.
बरोबर. तर खूप म्हणजे छान माहिती दिली तुम्ही संस्थानाबद्दल आणि मला असं वाटते की आपल्या भागातलं तरी हे एकमेव संस्थान असं आहे जिथे ह्या म्हणजे जसं तुम्ही सांगितलं आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरण तीनही गोष्टी संस्थानात आहेत.
हो हो हो
तर मी तरी आपल्या भागातलं तरी हे एकमेव असं संस्थान बघत आहे की जिथे हे सर्व असं होत आहे.
हो, बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे खूप छान वाटलं ऐकून. आणि तुम्हीसुद्धा जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही नोकरी करता, तर ते सर्व सांभाळून म्हणजे आजकाल लोकांना वेळ मिळत नाही, तर त्याच्यातूनही तुम्ही वेळ काढून महाराजांच्या प्रचार प्रसाराचं जे खूप सुंदर काम करत आहे ते खूप कौतुकास्पद आहे आणि खूप छान माहिती तुम्ही दिली.
हो हो, बरोबर
आणि तसंच मलाही एक अनुभव असा आठवला बोलताना की माझे बाबा नेहमी मला सांगतात, माझी जी आत्या आहे, इथलंच आमचं जळगाव गाव आहे, तर लग्नानंतरचा तो अनुभव आहे, ते अमरावतीला दिला आत्याला.
बरं बरं सर. हं, हं. हो हो. हं. बरं.
नंतर आत्या दर्शनासाठी आल्या, म्हणजे जेव्हा महाराज होते, जिवंत होते तेव्हा, तर त्यांनी काहीच न बोलता, म्हणजे त्यांच्या मनात असं होतं की मला नोकरी लागावी, पण त्या बोलल्या नाही त्यांच्याकडे काही, बस म्हणजे ते पाया पडल्या फक्त महाराजांच्या आणि महाराजांनी जोरात एक पाठीवर थाप दिली आणि नंतर लगेच त्यांना लेटर आलं नोकरीचं, गव्हर्नमेंट जॉब.
हं, हं. बरं. हो हो. बरं. अच्छा अच्छा.
त्यांना जिल्हा परिषद शिक्षिका होत्या त्या, आता त्या आहे नाही जगात, पण त्यांचं म्हणजे छान घडलं आहे.
बरोबर आहे. अच्छा. असा प्रसंग त्यांच्या बाबतीत घडला. बघा की मारण्यामधून, शिव्यांमधून अनेक रूपात बाबांचा प्रसाद भक्तांना घडायचा.
हां. घडलं.
आणि आज विज्ञान आणि अध्यात्माची सांगड घालून जर आपण भक्ती केली, पहा, विज्ञान आणि अध्यात्म ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ज्याच्यातून आपली श्रद्धा असावी परंतु ती डोळस असावी, अंधश्रद्धेकडे वाटचाल होऊ नये.
हां. हां, अध्यात्म. हां. हं, हं. बरोबर. वाटचाल.
आणि आपल्या चॅनलचाही उद्देश तोच आहे की निव्वळ आपण अवडंबर करण्यात काही अर्थ नाही, श्रद्धा ठेवावी.
हं.
आणि ख्यातीप्राप्त असे संत आहेत लहानुजी बाबा. भिंतीकडं बघायचे आणि भिंती मागून येणारा जो भक्त आहे त्याला न बोलता त्याच्या मनातली भावना ओळखणे म्हणजे किती मोठी तपस्या झाली सांगा बरं.
हां, हां. हं, हं. ओळखायची. हां, बरोबर.
आणि या संतांना कुठं तुम्ही भोंदू संत म्हणाल का? नाही म्हणू शकत.
हं,
कारण की हे एक आश्चर्य नव्हे, नवलाच्याही पलीकडं मोठी गोष्ट आहे की आरशासारखं स्पष्ट प्रतिबिंब त्या व्यक्तीचं संपूर्ण दिसून राहिलं.
बरोबर. हं, हं.
वर्तमान, भूत, भविष्य तिन्ही गोष्टी ते सांगायचे काय होणार आहे आणि त्या पद्धतीचं घडून राहिलं ना.
हं. हां. हां, हां.
जे भक्त आहेत आज आणि ज्यांनी अनुभव आपल्या चॅनलवरती सांगितलं तशा पद्धतीचं घडून राहिलं.
हं, हं.
आणखी दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलचा उद्देश हा अंधश्रद्धा पसरवणे मुळीच नाही आणि कोणी तसं मानूनही घेऊ नये.
हं, हं. हं, हं.
काही लोकांना त्या पद्धतीचं वाटत असेल, परंतु तो आपला अजिबात उद्देश नाही.
हं.
हे प्रामाणिकपणे मी इथे आज मुलाखतीच्या माध्यमातून सगळ्या लहान भक्तांना सांगू इच्छितो.
हं, हं.
त्याच पद्धतीचं एक काही दिवसाच्या आधी ही आस दर्शनाची नावाचं एक लहानू गीतांचं पुस्तक आपलं प्रकाशित झालेलं आहे.
हं, हं. हां, हां.
ही सुद्धा प्रेरणा बाबांनीच दिली.
हं.
त्यानंतर लहानुजी स्वानुभवातून फुललेले शब्दपुष्प हे या वर्षीच्या 2025च्या जन्मोत्सवामध्ये प्रथमावृत्ती याची निघालेली आहे.
शब्द पुष्प. हं, हं.
याच्या आणखी द्वितीय आवृत्ती आणि तृतीय आवृत्ती काढण्याचा मानस आहे. लहानुजी बाबांनी या कार्याकरता सुद्धा आणखी बळ द्यावं अशी एक त्यांना प्रार्थना आहे.
हं.
परत आणखी सांगायचं झाल्यास गीतरचनेमधूनच ही आस दर्शनाची जे ऑडिओ व्हिडिओ गाणेसुद्धा यूट्यूबवरती उपलब्ध आहे आणि लहानुजी बावन्नीचं सुद्धा लिखाण आमच्याच हातानं लहानुजी बाबांना करून घेतलेलं आहे.
हं. हं. हं, हं, हं. हं.
तर अशा पद्धतीचं निरंतर कार्य हे लहानुजी बाबा आमच्या हातून करून घेऊ अशी एक आशा बाळगतो.
हां.
मागणं एक आहे लहानुजी बाबांना.
हं, हं.
आणि जे पुस्तकं आहेत हे संस्थांना आपण निःशुल्क दान केलेले आहे.
हं, हं. हं, हं.
तर या पुस्तक निर्मितीसाठी काही भक्तांचा सहयोगसुद्धा आहे आणि एक काही जे याची रक्कम आपल्याला उपलब्ध होते ही सेवा सत्कारातून उपलब्ध झालेले काही पैसे, काही आपली पदरमोड केलेले पैसे, इतर काही स्किल जे भगवंतानं आपल्याला दिलं त्या स्किलमधून उपलब्ध झालेले पैसे, याचा विनियोग असाच सदैव होत राहो अशी एक प्रार्थना लहानुजी बाबांना मी या मुलाखतीच्या माध्यमातून परत करतो.
हं. हं, हं. हं, हं. दिलं. हं, हं, सर. हं, हं. तर धन्यवाद सर. तुम्ही खूप छान माहिती दिली बाबांबद्दल आणि खूप त्यांचा जो अगाध महिमा आहे तो आज तुमच्या मुलाखतीतून कळला.
हो,
तसेच तुम्हालासुद्धा महाराजांचे काही अनुभव आलेले असतील तर ते नक्की कळवा, ते सुद्धा आपण आपल्या चॅनलवर प्रसारित करू. आणि तुम्हाला आजची मुलाखत कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.
जय गुरु.
जय श्री महाराज की जय.
श्री संत लहानुजी महाराज की जय.